बऱ्याच वेळेला असं होतं की संध्याकाळच्या वेळी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं आणि आज तर मला चायनीज खायचीच इच्छा झाली, पण नूडल्स वगैरे मला आवडत नाही, म्हणून मी ही झटपट बनणारी इन्स्टंट अशी चायनीज भेळ बनवली आणि तेही एकदम हेल्दी पद्धतीने. चायनीज पदार्थ सुद्धा आपण हेल्दी पद्धतीने बनवून खाऊ शकतो. तर ही भेळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला नूडल्स बॉईल करून घ्यायचे आहे. तर नूडल्स बॉईल करण्यासाठी एका कढईमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं. पाण्याला उकळी आले की त्यामध्ये 1 चम्मच तेल आणि 1 चम्मच मीठ घातलं आणि नंतर त्यामध्ये नूडल्स टाकल्या. ज्या हक्का नूडल्ससाठी वापरतो बनवायला त्याच ह्या नूडल्स आहे. नूडल्स बॉईल करून घ्यायचे मीडियम फ्लेमवर. बॉईल केल्या नूडल्स की आपोआपच सुटतात बघा, अशा सुटल्या आहेत पण अजून त्या शिजल्या नाहीये. 2 ते 3 मिनिटं अजून याला बॉईल करून घ्यायचं म्हणजे पूर्णपणे त्या बॉईल होतील. तर 3 ते 4 मिनिटांनंतर लगेचच ह्या नूडल्स बॉईल होतात, जास्त वेळ याला लागत नाही, चांगल्या बॉईल झालेल्या आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि ह्या नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, जेणेकरून याच्यामधलं जे पाणी आहे ते खाली राहील आणि नूडल्स लवकर थंड होतील. चाळणीमध्ये काढल्यानंतर यामधलं पाणी पूर्ण चाळून घ्यायचं आणि हे खालचं पाणी फेकून नूडल्स 2 मिनिटांसाठी अशाच ठेवून द्यायचे. थोडं चाळणीमध्येच पसरून ठेवायच्या, कारण आपल्याला थोडं त्या थंड्या करून घ्यायच्या आहेत. असं पसरून ठेवलं की नूडल्स लवकर थंड्या होतील. 1-2 मिनिटांनंतर नूडल्स थोडा थंड झाले की त्यामध्ये 1 ते 2 टीस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही इथे मैदासुद्धा घालू शकता. ही स्टेज खूप महत्त्वाची आहे, यामुळे नूडल्स जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा एकमेकाला चिटकणार नाही आणि व्यवस्थित इंटॅक्ट राहतील. तर कॉर्नफ्लोअर व्यवस्थित लावून घेतला आहे नूडल्सला. आता जसं मी म्हटलं की आजची ही जी भेळ आहे ती मी एकदम हेल्दी पद्धतीने बनवणार आहे, तर त्यासाठी नूडल्स फ्राय करण्यासाठी मी यूज केला आहे एअर फ्रायर. यामध्ये बिलकुलही तेलाचा वापर न करता ह्या नूडल्स आपण फ्राय करू शकतो. तसं तुम्ही ह्या तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. नूडल्स एअर फ्रायरमध्ये ठेवल्यावरून थोडंसं अगदी तेल लावलं आणि एअर फ्रायरमध्ये 5 ते 6 मिनिटांसाठी छान फ्राय करून घेतल्या. जोपर्यंत नूडल्स फ्राय होत आहे तोपर्यंत आपण या भेळसाठी एक सॉस तयार करून घेणार आहोत. एका बाउलमध्ये 1 चम्मच डार्क सोया सॉस, 1.5 चम्मच टोमॅटो केचप, 1.5 चम्मच जी शेजवान चटणी असते ती घालायची, 1 चम्मच चिली फ्लेक्स घालायचे, हे होममेड चिली फ्लेक्स आहेत, आणि 1 चम्मच लिंबूचा रस घालायचा. या जागी तुम्ही अर्धा चम्मच व्हिनेगर सुद्धा घालू शकता, पण मी अवॉइड केला आहे, लिंबूचा रस घातलाय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपला हा चटपटीत चायनीज भेळसाठी सॉस सुद्धा तयार झालाय. हा सॉस वापरून तुम्ही नूडल्स सुद्धा बनवू शकता. तर सॉस तयार झाला आहे. इकडे नूडल्स पण छान फ्राय झालेले आहेत. एका बाउलमध्ये काढून घ्यायचे.
एअर फ्रायरमध्ये नूडल्स एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल. तर आता ह्या ज्या नूडल्स आहेत त्या थोड्या तोडून घ्यायच्या, म्हणजे हाताने असं थोडा क्रश करून घ्यायच्या. नूडल्स क्रश करून झालं की यामध्ये आता भाज्या टाकायच्या आहेत कच्च्यावाल्या. तर हिरवेचे पातीचे कांदे असते, त्याचा पांढरा भाग जो असतो कांद्याचा तो गोल कापून घेतलाय. टोमॅटो डिसीड करून कापून घेतलेत लंबे, गाजर सुद्धा बारीक बारीक कापून घेतले आणि कांद्याची जी पात आहे ती पण कापून घेतली आहे. या जागी तुम्ही जर शिमला मिरची असेल तेही टाकू शकता. माझ्याकडे आज अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकली नाही. सोबतच पत्ताकोबी सुद्धा टाकायची आणि बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचं, कारण आपण आहो इंडियन, चायनीज पदार्थ जरी असला तरी कोथिंबीर आपल्याला पाहिजेच. आणि वरून जो आपण सॉस बनवून ठेवला होता भेळ बनवण्यासाठी तो सॉस घालायचा गरजेप्रमाणे. तर इथे 2 चम्मच सॉस घातला आहे, एकदम जास्तही घालू नका नाहीतर भेळ जास्त आंबट लागेल. सॉस घातल्यानंतर 2 चम्मच घ्यायचे आणि अशा प्रकारे भेळ मिक्स करून घ्यायची. छान सॉस पूर्ण जे नूडल्स आहेत त्यांना कोट झाला पाहिजे व्यवस्थित. बघा इथे छान मी सॉस कोट करून घेतलेला आहे. नूडल्समध्ये छान सॉस मिक्स झालेला आहे आणि ही मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशी भेळ तयार आहे. या भेळचा क्रंच वाढवण्यासाठी आणि अजून जास्त हेल्दी बनवण्यासाठी यामध्ये मी रोस्टेड पीनट्स टाकले, म्हणजे भाजून घेतले होते शेंगदाणे, साल काढून घेतले आणि ते टाकले, म्हणजे खाताना खूप छान मस्त क्रंच येतो. आणि झाली आपली टेस्टी आणि हेल्दी अशी चायनीज भेळ तयार. अशी भेळ जर तुम्ही बनवून बघितली तर चायनीज पदार्थ सुद्धा हेल्दी होतात याच्यावर तुमचा विश्वास बसेल. बिलकुलही वाट न बघता लवकर किचनमध्ये जा आणि आत्ताच ही भेळ बनवून बघा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.